गडकरीजी, माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या कोर समितीची बैठक होईल, आज उद्याच होईल. आणि ही बैठक झाल्यावर गटनेता कोण असावा याचा निर्णय होईल.
चंद्रपुरातील ठाकरे गटाचे वंचितचे नगरसेवक काल अ, मुख्यमंत्र्यांना भेटून आलेले आहे. ठाकरे गटाला सोबत घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
खरं तर चंद्रपूरमध्ये एक पेच आहे की महानगरपालिकेचा महापौराचं बहुमत कुणाकडेच नाही आणि भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष आहे. त्यामुळं सर्वांचंच म्हणणं आहे, तिथल्या जनतेचं म्हणणं आहे की चंद्रपूरचा महापौर भारतीय जनता पार्टीचा व्हावा. केंद्र सरकार, राज्य सरकारकडनं चंद्रपूरच्या विकासाला जो सपोर्ट मिळणार आहे तो भारतीय जनता पार्टीचाच महापौर करू शकतो असा एक सूर आहे. आम्ही त्यावर काम करतो आहे. जर सर्वांनीच आम्हाला सपोर्ट केला तर निश्चितपणे आम्ही हा विचार करू की चंद्रपूर महानगरपालिकेत भाजपचा महापौर व्हावा, नाहीतर आम्हाला जे मॅन्डेट मिळालं आहे त्या मॅन्डेटवर काम करू. पण आज तर मात्र.